सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शक्तिपीठ रद्द होईपर्यंत आंदोलन सुरूच, खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी दिला इशारा. शक्तिपीठ महामार्गाला आमचा पहिल्यापासून विरोध आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. जोपर्यंत राज्य सरकार शक्तिपीठ महामार्ग रद्द झाल्याचे लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी दिला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या आंदोलनाला भेट दिली. यावेळी ते बोलत होते. दरम्यान आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार संजय घाडगे यांनीही आंदोलनस्थळी भेट दिली. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी संघर्ष समिती स्थापन करण्यात आली आहे. समितीच्या वतीने रविवार दिनांक 11 उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासंदर्भात निवेदन दिले होते. हा महामार्ग थांबवण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र तसा लेखी आदेश काढा असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले होते. समितीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. सकाळी 10 वाजता जिल्ह्यातील शेतकरी येथे एकत्र जमले. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मारला. या ठिकाणी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी दिली. यावेळी शाहू महाराज म्हणाले, शक्तिपीठ महामार्ग सुपीक जमिनीतून जातो, त्यामुळे त्या मार्गावरील शेती आणि शेतकरी संपुष्टात येणार आहे. तसेच या महामार्गाची कोणी मागणीही केली नव्हती, त्यामुळे सुरुवातीपासूनच आमच्या या महामार्गाला विरोध असून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. आमदार सतेज पाटील यांनी याबाबत सभागृहात प्रश्न उपस्थित केला होता. मात्र शक्तिपीठ महामार्ग रद्द करू असे लेखी आश्वासन अद्याप शासनाने दिलेले नाही. जोपर्यंत हे आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. यानंतर समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.